Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शारदा विद्यानिकेतन विभागामधील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालवाडी आणि सुनंदाताई होनराव विद्या मंदिर श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमान आषाढी एकादशी निमित्तानं बालवारीचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेपासून सुरू झालेल्या या बालवारीमध्ये सहभागी झालेले शाळेचे छोटे वारकरी यांनी विविध पारंपरिक वेशभूषा परिधान करत विठ्ठल नामाचा गजर केलाय. शाळेपासनं निघालेला हा दिंडी सोहळा संत शेख मोहम्मद महाराज यांच्या प्रांगणामध्ये दाखल झाला. यावेळी बालवारकऱ्यांनी या ठिकाणी रिंगण, फुगडी, भजन असे विविध कलागुण सादर केलेत. यावेळी येथील वातावरण अगदी भक्तिमय झालं होतं. शालेय जीवनामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना अध्यात्माचे आणि कलागुणांचे प्रदर्शन व्हावं आणि त्यांनी महाराष्ट्राची जुनी परंपरा जोपासावी यासाठी हा पालखी सोहळा आयोजित करण्यात येतो असं शिक्षकांनी म्हटलंय. यावेळी शाळेच्या शिक्षकांसह पालक देखील इथे मोठ्या संख्येनं हजर होते.
या ठिकाणी संस्कार शिक्षण राष्ट्राची घडण, श्रीगोंदा तालुका शैक्षणिक व सांस्कृतिक प्रसार मंडळ श्रीगोंदा यांच्या शारदा विद्यानिकेतनच्या विभागातर्फे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालवाडी आणि सुनंदाताई होनराव विद्यामंदिर श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी बालदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बालदिंडीच्या आयोजनामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे पारंपरिक पोशाख केले होते. याबद्दल त्याचबरोबर पालखी सोहळा या ठिकाणी आयोजित केला आणि शाळेपासून ही दिंडी मा मार्गस्थ झाली आणि श्रीगोंद्याचं ग्रामदैवत श्री शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिरामध्ये या दिंडीचं आगमन झालं. या ठिकाणी आल्यानंतर मोठ्या प्रमाणात गोल रिंगण तयार केलं आणि विद्यार्थ्यांनी फुगडी, नंतर त्यांच्यामध्ये विविध प्रकारचे नृत्य या ठिकाणी सादर करण्यात आले आणि या ठिकाणचं वातावरण जे आहे ते आज पूर्णतः भक्तिमय झालं होतं आणि विद्यार्थ्यांना पारंपरिक पद्धतीचा, महाराष्ट्राच्या पारंपरिक पद्धती कशा अवलंबल्या जातात याचं मार्गदर्शन करण्याचा शाळेच्या परीनं प्रयत्न करण्यात आलेला आहे.
या कार्यक्रमासाठी पालकांनी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांनी जे सहकार्य केलं त्यांचं प्रशालेच्या वतीनं या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो.
माझे नाव सौ दुर्गा शहाजी खेतमाळीस. मी रुद्रांश खेतमाळीसची पालक आहे आणि सावित्रीबाई फुले पूर्व माध्यम पूर्व प्राथमिक विद्यालयात माझा मुलगा आहे आणि शाळेचा एक स्तुत्य उपक्रम आज या ठिकाणी राबवला गेलेला आहे, दिंडी दिंडीचा. त्या मला असं म्हणायचं आहे की अठ्ठावीस युगं झाली पांडुरंग हा विटेवरती उभा आहे, त्याची संस्कृती मान पान आज मला इथं म- पाहायला भेटला. मला वारी घडली नाही प्रत्यक्षात, परंतु आज खरोखरच शाळेच्या या उपक्रमामुळे, स्तुत्य उपक्रमामुळे मुलांच्यात संस्कार तर जडतातच, परंतु मला अभिमान वाटतो शाळेचाही आणि या संस्कृतीचाही की आज मला या ठिकाणी विठुरायाची खरंच वारी घडल्याचा हा साक्षात्कार अनुभव झाला.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.